सगळ्या भिंतीचे टोपलं वगैरे जे निघालेलं ना ते सगळं मी घासून काढलेलं. म्हणजे फरशी पुसलेली तरी पण ते फरशीचं काम पण डबल झालं. माझे मिस्टर बोलतात तुला सवयच आहे डबल काम करायची. हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये आणि मी आहे प्रियंका आणि माझ्या ब्लॉग चॅनलचं नाव आहे Priyanka Shinde vlogs. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर आज आहे शुक्रवार आणि आज मी तुमच्याशी शुक्रवारचं रुटीन शेअर करत आहे. तर रुटीन म्हणजे क्लिनिंगचंच करणार आहे मी, कारण मी पूर्ण किचनची क्लिनिंग केलेली आहे, डीप क्लिनिंग. आणि माझं जे कलर खराब झालेला भिंतींचा वगैरे तोही मी आज घासून घेतलेला आहे. तर तो मी अगोदरच घासून घेतलेला, तर ही मी डबल आंघोळ केलेली आहे, ती मी तुमच्यासमोर आहे. कारण मी सकाळी आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे बनवलेला, कणिक म्हणून चहा चपाती बनवलेली सकाळी, तर सगळं झालेलं माझं, फरशी वगैरे पुसली आणि नंतर दूधवाला अंकल आमचं खाली आलं आणि मग माझं मिस्टर दूध आणायला गेले, कारण कधी कधी मी जाते कधी ते जातात, म्हणजे खाली चाललेलं. मग नंतर हे गेलं तर आमच्या शेजारी ना क म्हणजे वॉलपेपर लावायला लागले दुकानाला. मग माझं मी त्यांना काहीतरी म्हणजे काम होतं म्हणून त्यांनी हाक मारली, तर मग माझं मिस्टर गेलं आणि आल्यानंतर मला बोललं की ते वॉलपेपर लावणारा तिथं आहे. मग माझ्या मनात काय आलं कुणाष्ट, म्हटलं आपण पण आपल्या किचनला लावून घ्यावा. तर माझं मिस्टर म्हटलं दिवाळीला बघू, पण माझं काय मला काय म्हणजे दम निघाला नाही. मी वर आली आणि बघितलं, ती भिंती बघून मला लय कसं तरी व्हायचं बरं का. मला वाटत होतं की ह्यांनी कलरचं काम करावं, पण माझे मिस्टर बोलतात कलरचं काम आत्ता नाही, किंवा वॉलपेपर जरी लावायचं असलं तरी आत्ता नाही बोलले. मी म्हटलं मग किचन पुरतं तरी लावून घ्यावं. नंतर डबल विचारलं त्यांना की मी करू का भिंती म्हणजे साफ करू का, कारण हे बोलले ना की भिंती अगोदर साफ करायला लागतात, कारण पोपडं धरलेलं होतं सगळ्या भिंतींनी ना माझ्या कलर, कारण इथं स्लाब लय आहे, स्लाबमुळं का नाही सगळीकडेच स्लाब आहे इथं, स्लाबमुळं भरपूर म्हणजे हे होऊन जाते सगळीकडेच, असं म्हणजे खराब होऊन जातात भिंती. आणि आमच्या घराला ना बाहेरून प्लास्टर नाही आहे, आणि एक एक तर एक इटाचं बांधकाम, म्हणजे वरची रूम एक एक इटाचे, खालची रूम दोन इटाचे. तर कारण वर खाली आमचं अगोदर दुकान होतं ना, दुकान आणि खालचं एक म्हणजे गाळा ते आम्ही विकत घेतलेलं, आणि वरचं म्हणजे आम्ही नंतर बांधलेलं आहे. हे वरचं जे आहे रूम ती आम्ही नंतर बांधलेली आहे, त्यामुळे ही एक इटाचे आहे. मग ह्याला काय बाहेरनं प्लास्टर वगैरे नाही, त्याच्यामुळे कसं होतं पावसाच्या पाण्याने म्हणा किंवा काय मला माहीत नाही, पण इथं जेवढी पण घरं आहेत ना, आता मी पहिली भाड्यानं पण इथंच ह्याच गलीत राहत होते अगोदर त्या दिदीच्या घरात, तर तिथं पण स्लाब लय, त्यामुळं ना सगळ्या भितडांचं पोपडं निघतं, तो म्हणजे ते राहत नाही व्यवस्थित. कलर ना एक दोन वर्षातनंच कलर करायला लागतो, तरी पण आम्ही आठ वर्ष काढलेले आहेत. ज्यावेळेला घर बांधलेलं आमचं नवीन तयार झालेलं त्यावेळेला कलर दिलेला आम्ही, ओलंच होतं बांधकाम तरी सुद्धा आम्ही त्या त्यातच कलर दिलेला, कारण आम्हाला राहायला यायचं होतं लवकर. आणि मग एकदा काय राहायला आलं की नंतर कलरचं काम करणं सोपं नाही, मिस्टर माझे बोलले, त्याच्यामुळे मग आम्ही त्यावेळेलाच केलेलं. पण आता द्यायचं द्यायचं म्हणून एवढे दिवस झाले.
आणि मग नंतर झालंच नाही. मग आता द्यायचं म्हटलं तर म्हणजे कसं होतं, आम्ही अगोदर कलर दरवाजे वगैरे राहिलेले कलरचे आमचे, ते आम्ही लॉकडाऊनमध्ये आम्ही दोघांनी दिलेले. दरवाजांना वगैरे कलर आम्ही स्वतःच दिलेला. तरी पण इथली समोर एक खिडकी आहे माझ्या किचनची, ती राहिलेली आहे. त्या खिडकीचा पण एक किस्सा आहे, त्याला आरसा लावून गेला नाही तो माणूस. आम्ही बोललेलं त्याला पाचशे रुपये आम्ही कमी देणार, म्हणजे मला वाटतं साडे अकरा हजार काहीतरी झालेलं. दोन हजार सोळाला आम्ही हे घर बांधलेलं आहे. तर दोन हजार सोळा साली ते साडे अकरा हजार काहीतरी तीन दरवाजे होते आमचे, तीन दरवाजेचे झालेले आणि एका खिडकीचे. तर त्याला म्हटलं पाचशे रुपये कमी कर, आणि तो लावायला आला, काय बोलला नाही, सगळे दरवाजे वगैरे लावलं आणि आम्ही कमी कर बोललेलो ना, अकरा हजार देतो असं बोललेलो. मग त्यानं काय केलं तर काच बसवली नाही खिडकीला आणि गेला. मग आता तो नंतर जर आला असता काच बसवायला, म्हटलं थोड्या वेळाने येतो, आणि तो पर त्याच्यावर काय अजून आता आठ वर्ष झाली तो काय आला नाही. मग आम्ही त्या खिडकीची काच बसवायची राहिली. मी तुम्हाला खिडकी दाखवते ती. बघा ही खिडकी, हिला काचच बसवलेली नाही. थोड्या वेळात येतो म्हटला माणूस, तो नंतर आला नाही. आम्ही पण त्याचं काय पाचशे रुपये दिलं नाहीत वरचे झालेले, आणि त्याने पण काच बसवली नाही. तर त्या खिडकीचं असं आहे बघा, त्यामुळे त्याला त्या खिडकीला काच नाही, नुसतंच आहे आपलं असं. तरी पण इथं काय एवढी हवा वगैरे येत नाही आमच्या घरात, कारण आमचं पूर्ण पॅक आहे, त्याच्यामुळे ना एवढी हवा येत नाही. पण धुळा कुठं येतो कुणास ठाऊक, धुळा भरपूर असतो. आज मी केलंय ना सगळं काढलंय, एकतर ती खाली घासताना एवढा धुळा उडला सगळ्या भांड्यावरनी ह्याच्यावरनी, तर मी ती सगळी भांडी पण घासून घेतलेली आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवते. सगळी भांडी सगळं मी कपाट वगैरे पाठीमागचं बघू शकता, मी सगळं घासलेलं आहे. आणि मी डबल आंघोळ केलेली आहे. आता मला वाटतं किती वाजल्या ती पण मला माहित नाही, पण उशीर भरपूर झाला, कारण एवढ्या सगळ्या कामात मला दोन तीन तास तर गेला असेल, तीन तासाला वरच टाइम गेला असला. किती वाजले, कारण माझं घड्याळ नाही आमच्यात, खराब झाले घड्याळ, ते आणलंच नाही. मोबाईलमध्ये बघायला लागतं, पण मी मोबाईलमध्ये बघितलंच नाही. डोकं पण मी धुतलेलं ते आत्ताच, म्हणजे अजून सुकवलेली केस, त्याच्यामुळे जास्त ओली नाहीत आता, आणि गरमीमुळे सुकतात पण लवकर, त्यामुळे काय लय गरज नाही पडत ड्रायरची, तरी पण मी ड्रायरनं सुकवलेली. आणि थोडंसं मग मेकअप म्हणजे काय क्रीम पावडर्स लावलेली आहे, ती पण घाम्या लागलाय, पंखा बंद आहे, तर किती घाम्या लागलाय बघा. आणि आता मला जेवण बनवायचं आहे, तर जेवणाचं मी काय तुमच्याशी रुटीन शेअर करणार नाही, पण मी सकाळी जे काम केलंय ना ते मी तुमच्याशी शेअर करते. भिंत सगळ्या भिंतीचे टोपलं वगैरे जे निघालेलं ना ते सगळं मी घासून काढलेलं, म्हणजे फरशी पुसलेली तरी पण ते फरशीचं काम पण डबल झालं. माझे मिस्टर बोलतात तुला सवयच आहे डबल काम करायची, तुला काय दुसरं काम नाही, त्यामुळे तू असलं काय तर करते, उद्या करायचं, आज काय तुझं काय हे झालेलं घोटाळलेलं का? तर पण तसं नाही, <laughs> माझ्या एकदा मनात आलं की आलं. आणि आता त्यांच्या त्यांना म्हटले आपण साधं का होऊन आपण वॉलपेपर घेऊन येऊया आणि लावूया, म्हणजे बरं दिसतं ना. मी मस्त सफाई करते, पण ती कसं होतं भि भिंती खराब असल्यामुळं मग ती काही सफाई काही दिसून येत नाही, किती जरी केलं तरी ते तिथंच येतं. मग मला असं वाटतं की आपण करूया, बघू नंतर चांगले वॉलपेपर पी व्ही सीवाले हे कवा लाव लावायचे होतील, नाही तर स्टाईलच लावून घेणार मी, कारण त्यावेळेला आमचं बजेट नव्हतं एवढं, त्यामुळे मी पूर्ण किचनमध्ये स्टाईल लावली नव्हती. आणि आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेलं, म्हणजे घराच्या कामाचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं, त्या कॉन्ट्रॅक्टरनं बी आम्हाला खूप म्हणजे परेशान केलेलं, कारण त्यानं कुठलं काय काम आमचं सरळ केलं नव्हतं. तरी पण घर म्हणजे घरात या खुशी वाटते, कारण कसं का असं ना आपल्या डोक्यावर छत आहे.
हे पण महत्त्वाचं असतं. डो त्यामुळं आम्हाला बरं वाटतं. पण चला ब भरपूर त्रुटी राहिलेल्या आहेत, कारण सिंकच तर पुरी वाट लावलेली आहे. मी तुम्हाला सिंक पण दावते. ते मी त्याला व्हाईट सिमेंट भरून भरून सगळं केल्यानंतर पूर्ण सिंक गळत होतं. ज्यावेळेला मी इथं घा राहायला आलेलो ना, पूर्ण सिंक चौबाजूनं पाणीच निघायचं बाहेर. त्यानं सिमेंटसुद्धा सरळ लावलं नव्हतं. ते व्हाईट सिमेंट मी लावलं, त्याच्यामुळे थोडंफार तरी म्हणजे आता तरी पण कधी कधी गळतं ते सिमेंट निघालं का नाही की चालू होतं गळायला. मी त्याला सिमेंट लावून लावून ठेवते. तर मी आता ही क्लिप माझी नंतरची आहे, म्हणजे मी सगळी साफसफाई झाल्यानंतरची, मी आंघोळ वगैरे करून आल्यानंतरची क्लिप आहे, ती मी अगोदर घेतली. आणि जी दुसरी क्लिप आहे ती पाठीमागं राहिलेली आहे, मग ती नंतर मी दाखवते. ते जे मी काय काम केलंय ते तुम्हाला तशी मी शेअर करते आता. तर पहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. किचन कट्ट्याच्या खाली किती खराब झालेला आहे, सगळा कलरच्या पापुंद्रा निघालेला, त्यामुळे ते खरंच खूप घाण दिसत होतं. आणि आता मी ते खरडून काढल्यामुळे तर जास्तच घाण दिसायला लागले. तर किचन कट्टा पण मी ही धुवून घेणार आहे. तर ही भांडी पण मी सगळी काढून घेते साईडला अगोदर. तर वरचं डबंही तर मी काढलेलंच आहेत. बघा तेलकट किती झालेलं आहे, कलर लयच खराब झाला आहे माझ्या घराचा. आणि ही भांडी पण मी घासायला टाकलेली आहे सगळी. तर काही नाश्त्याची पण आहे त्याच्यामध्येच, नाश्त्याची भांडी काही मी घासली नव्हती नाश्ता झाल्यानंतर. नंतर ही माझ्या डोक्यात फॅड बसलं की मी ते तेच करायला चालू केलं. आणि हे बघा तेलकटलं आहे सगळं हे वरचं कलर वगैरे. तर मी कागद टाकते तरी पण थोडंफार तेलकट हे होतंच, कारण वर जातं ना धू आपण फोडणी हे दिल्यानंतर सगळं वर जाते. तिथं जवळच आहे ना, ते वरचा कट्टा खरं बनवायच नाही पाहिजे होता, पण आम्हाला पण घर बनवायचे एवढे कुठं नॉलेज होतं, त्यामुळे आम्हाला त्या जो कॉन्ट्रॅक्टर होता ना त्यांना म्हणजे सगळ्या टोप्याच लावलेल्या, तरी पण आम्ही आपलं कसं तरी काम आमचं पूर्ण करून घेतलं. तर बघा किती घाण झाले. आणि इकडच्या रेत्यात काय फरक असतो काय कोणास ठाऊक, ते सगळं ढिसूळच असते, हात लागस तोपर्यंत खाली निघतं त्याचं पापुंद्र. तर बघा हे आता मी किचन कट्टा थोडासा घासला होता आणि एका साईडला मग जी घासलेली थोडीफार भांडी होती ती ठेवली होती. इकडच्या साईडची मी किचन कट्टा घासून घेतलेला आहे. बघा थोडी भांडी झाली आहेत घासायची, अजून भांडी आहे तो काही मी काढते या म्हणजे. आणि आता ही पूर्ण भांडी झाल्यानंतरच मी दाखवलेलं आहे तुम्हाला, जास्त काही मी दाखवत बसले नाही कारण माझा अवतार बी त्यास नव्हता, त्यामुळे मी समोर काही आलीच नव्हती तुमच्या. तर आंघोळ वगैरे झाल्यानंतरची ही क्लिप मी काढलेली आहे. तर बघू शकता सगळा किचन कट्टा आणि एवढीच भांडी आहेत माझ्याकडे. भांडी काय माझ्याकडे जास्त नाही आहेत, कारण मी जास्त घेतलेलीच नाहीत भांडी, कारण माझं घर कुठे एवढं मोठं आहे आणि पहिलं तर मी भाड्यानंच राहायची, त्यामुळे इकडं वजं उचला तिकडं वजं उचला, त्यापेक्षा मी आपली भांडीच कमी ठेवलेली आहेत. माझे मिस्टर हाताने जेवण बनवून खायचे ना, त्यांची थोडी भांडी आणि थोडीफार मी घेतलेली आहे, लग्नातलं एखादं भांडं असेल माझ्या. तर हे बघा हे वरती पण आहेत थोडी, तर ही भांडी आहेत. आणि मांडणी पण ही जी होती ना भांड्याची ती पण मी घासून घेतलेली आहे, तर ती काही खाली निघाली नाही मला. आणि बोर्ड तेवढा राहिला आहे बघा स्विच बोर्ड, तो बी पुसायला गेले तर मला करंटच लागला, मग मी तिथं तिथंच सोडलं, ते ओलं होतं ना त्याच्यामुळं.
तर तिथंच घासली मांडणी मी, काही खाली काढून नाही हे केलेली. तर हे बघा हे कसं केलेलं आहे सिंकचं, हे सगळं व्हाईट सिमेंट मी लावून ते आठ वर्ष झालं मी तेच काम करते. पाच सहा महिन्यातून ते निघतं व्हाईटवालं सगळं, नंतर मी डबल लावते. पूर्ण पाणी बाहेर येत होतं सगळं, खाली पाणी गळायचं हे व्हायचं. त्याला म्हटलं सगळं करून दे, तर तो कॉन्ट्रॅक्टर बघायला सुद्धा आला नाही काम पूर्ण झाल्यानंतर. पैसे आपलं घेतलं आणि गेला निघून. पण असू द्या, आम्हाला पण एवढं नॉलेज नव्हतं. आमचं गावाचं घर पण आमच्या भावांनी बांधलेलं, म्हणजे माझ्या सासऱ्यांनी, त्यांना आम्ही भाऊ म्हणतो, तर त्यांनी बांधलेलं, त्यामुळे आम्हाला काय एवढं घराचं हेच नव्हतं. तर ही पहिल्यांदा आधी मी भांडी मांडून घेते सगळी आणि नंतरच मी जेवण बनवते, कारण ही किचन कट्टा खाली केल्याशिवाय मला काही जेवण बनवता येणार नाही. तर जेवणामध्ये मी सा माझं साधंच रुटीन आहे, त्यामुळे मी दाखवत नाही तुम्हाला. रोटी आणि शेंगदाण्याची आमटीच बनवणार आहे, कारण उशीर झालेला आहे. माझ्या मिस्टरांना पण भूक लागलेली आहे. बोलतात तुला कर म्हटलं की तू आजच चालू केलंस लगेच, थांबत नाही, एकदा मनात आलं की तीच गोष्ट करते. तर जेवण बनवते मी.
तर बघा अशा पद्धतीने मी भांडी मांडून घेतलेली आहे. तर हे बघा इथंच कप ठेवलेत मी, कपाची जागा मी तिकडे नाही ठेवले भांड्याच्यात, इथंच ठेवून घेतलेत. आणि हे पाण्याचं वॉटर कूलर रेबर असं म्हटलं जातं. आणि इकडे कडच्या वगैरे ज्या असतात ना माझ्या, ते लावून घेतलेले आहेत मी. तर बघा अशा पद्धतीनं झालेलं आहे माझं किचन सेट. तर वॉलपेपर लावल्यानंतर अजून एकदा मी दाखवीनच तुम्हाला. वॉलपेपरची गरज आहे मला, वॉलपेपर लावल्यावर मग छान असं सेट करेन, कारण वर पण अजून मी काय भांडी वगैरे ठेवली नाहीत, तवा माझा खाली घ्यायचा आहे. कारण ह्याच्यावरती पण मी वॉलपेपर किंवा कागद मी पहिला पण टाकायची, तेल टाकेन, कारण हे का मी घासलंय सकाळी तरी सुद्धा हे तेलकट निघत नाही, मग असंच होतंय. कारण ह्याला कलरची गरज आहे. आणि हे असं एकतर माती निघते सगळी, हात लाव लावापर्यंत हे माती निघते. खरं तर हे लावायलाच नाही पाहिजे होतं, म्हणजे इथं करायलाच नाही पाहिजे होतं हे, पण आता करणार तर कुठं, कारण आमच्या घरात कुठेही कपाट वगैरे नाही. आणि ते मिस्त्रीने केलं, आम्हाला पण एवढं काही समज नाही, कारण तडका लावलेलं सगळं इथंच जातंय ते वरती, कारण काही चिमणी वगैरे नाही ना ह्याला, मग ते तेलकट होतंय आणि एकतर मग कलर पण खराब होतोय त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीनं बघा मी केलेलं आहे साफ. गॅस शेगडी पण मी आज घासून घेतलेली, तरी पण माझी इथं शेगडी ना थोडीशी काळीच राहते, कारण ही सुरुवातीपासूनच हे तिरकं आहे एक, हे तिरकं असल्यामुळं ना इकडं थोडंफार जातच जाळ, आणि मग ते किती जरी घासलं तर मला ते पूर्ण निघत नाही, थोडंसं राहतच घाण इथं. तर बघा भांडी वगैरे झालेली आहेत मा मांडून आणि तेही तुमच्याशी मी शेअर केलं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण आता मी तयार झालेले आहे आणि आता मी निघाले आहे. वॉलपेपर घेऊन येणार आहे मी आज, तर मी उद्या तुम्हाला ते दाखवीन, वॉलपेपर पण दाखवीन आणि लावताना पण दाखवीन. तर मी पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे. वॉलपेपर मला कसे भेटतात ते माहीत नाही, कारण मी आता लोकल मार्केटमधूनच खरेदी करणार आहे.
तर बघू कसे मिळतात काय ते, कारण मी पहिले एकदा आणलेले ते मी म्हणजे साधे होते ते ते मी खालच्या रूममध्ये थोडेसे लावलेले होते, ते पण खराब झालेले आहेत, ते पण मी काढणार आहे, त्या जागी पण मी दुसरेच लावणार आहे. तर बघू आता कसे भेटतायत काय भेटतात ते, मी मला पण एवढं काय माहीत नाही, कारण पहिलं जे वॉलपेपर होतं ते कागदाचं मी मला वाटतं दहा रुपयाला काहीतरी बसले होते, मला एक वॉलपेपर भेटला होता, ते मी सात आठ खाली लावलेले, खालच्या रूममध्ये पण आमच्या एका भिताडाला थोडंसं खराब झालेलं होतं तिथं लावलेले. तर आता बघू मग आता कसे भेटतात काय भेटतात ते काय मला माहीत नाही. मागच्या व्हिडिओचं मी इथंच एंड करते. तर आता मला चहा बनवायचा आहे, चहा घेऊन वॉलपेपरच घेऊन येणार आहे, पण उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला वॉलपेपर पण दाखवेन, म्हणजे उद्या किंवा परवा व्हिडिओ येईल तो, आणि ते हे पण करून दाखवेन, लावतानाही मी दाखवेन कसा लावायचा काय वगैरे ते. तर बघूया कसे भेटतात काय, मला पण एवढं काय त्याच्यातलं माहीत नाही, पण मी करेन शेअर तुमच्याशी. आणि एकदा मग वॉलपेपर लावल्यानंतर माझ्या किचनची टूर मी व्यवस्थित किचन अजून सेट करून व्यवस्थित असं मी तुम्हाला दाखवेन. किचन टूर मला द्यायची आहे, होम टूर बघू कधी देते कधी ते काय मी सांगू शकत नाही, पण किचन टूर मी देणार आहे तुम्हाला पहिल्यांदा. आणि माझ्या व्हिडिओला असंच प्रेम द्या, सपोर्ट करा मला. तर आजचा व्हिडिओ माझा आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन ताई दादा मला पाहत आहेत त्यांनी नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये काही एवढं नाही, जेवढं मी क्लिनिंग केलं तेच मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. रेसिपी वगैरे काय मी आज शूट म्हणजे शेअर केली नाही तुमच्याशी, तर पुढच्या व्हिडिओमध्ये रेसिपी वगैरे मी शेअर करेन तुम्हाला. तर असेच मला सपोर्ट करा. धन्यवाद.